मुख्यमंत्री असे देखील म्हणजे वारंवार उद्धव ठाकरे यांची भेट होत आहेत आणि मुख्यमंत्री असं देखील म्हटलं की उद्धव ठाकरे हे माझे शत्रू नाही आहे, 2014 पर्यंत मला तो अनुभव आला आहे असं देखील ते म्हटले.
काय काय
2019 पासून ते 2024 पर्यंत मुख्यमंत्री असे म्हणतात की उद्धव ठाकरे वारंवार भेट घेतात, ते उद्धव ठाकरे आमचे शत्रू नाहीत, मित्र आहेत.
चांगलं ना, कोणीच कोणाचा शत्रू नसावं, सगळ्यांनी सगळ्यांचा मित्रच असावं. चांगलं आहे, चांगला बोध आहे.
हिंदी
हिंदी में.
अरे हिंदी नाही काय लागणार नाही.
सर सर मागे सुरू. सर, संजय राउत ने एकला चलो का नारा लिया हुआ है, किस तरीके से आप देखते हो सर?
देखो, उनकी पार्टी है, उनकी राजनीतिक भूमिका, सियासी भूमिका क्या होगी उसके ऊपर हम क्यों हमारी टिप्पणी दें? तो उनको सही लगता है वो करेंगे.
सर, पवन खेड़ा ने कहा है कि एकला चलो, पवन खेड़ा ने कहा हुआ है कि लोकसभा तक ही हमारा युति, आगे हमारी कोई जवाबदारी नहीं, जिसको लेकर संजय राउत ने आज ये बयान दिया हुआ है. क्या आपको लगता है कि इंडिया अलायंस में कांग्रेस एक बड़ा पक्ष है, उसे सबको संभाल के लेना चाहिए, वो नहीं कर रहे?
देखो, ये बात उतनी ही सच है कि कांग्रेस बड़ा पक्ष है, बड़े भाई के नाते सबको साथ में ले जाने की जिम्मेदारी कांग्रेस की है और कांग्रेस ने ये जिम्मेदारी से हटना नहीं चाहिए. लॉन्ग टर्म में उसका नहीं दे सामने तो उनको
सर, बिहार में इलेक्शन
कांग्रेस ने ये जिम्मेदारी से हटना नहीं चाहिए, लॉन्ग टर्म में उसका नहीं दे सामने तो
वहाँ पर चुनाव होने के बाद ईडी की जोरदार वहाँ पे कार्रवाई शुरू. सर, बिहार में इलेक्शन
कांग्रेस ने ये जिम्मेदारी से हटना ऊपर कार्रवाई शुरू हुई,
सर, जो उनके सपोर्टिंग पार्टनर्स हैं समाजवादी के, जो बड़े नेता हैं वहाँ के, उनके ऊपर रेड गिरी है आज.
वो तो चालू ही रहता है, उसमें क्या है.
तो लगता है सर ईडी वापस एक रोल करेगा बिहार में?
अभी रेड करने का मतलब ही है ना कि ईडी एक्टिव हो गई है. अभी क्या
तो नीतीश कुमार अभी किसके पास, इंडिया अलायंस के पास रिटर्न आएंगे, किस तरीके से देखते हो चीज़ को आप सर? कहीं ना कहीं कहीं नई गठबंधन की।
नीतीश कुमार अगर इस देश के प्रधानमंत्री कुछ दिनों में बन गए तो मुझे कोई ऐतराज, मैंने ऐसा आश्चर्य नहीं लगेगा.
सर, देवेंद्र फडणवीसने असं म्हटलं आहे, शरद पवारांची हवा नष्ट करणारी शक्ती संघ आहे हे त्यांना कळल्यामुळे त्यांनी संघाची स्तुती केली असं सीएम म्हणतात.
हे असं आहे, एखाद्याबद्दल चांगलं बोललं की त्यांना उद्ध्वस्त करणारी शक्ती 60 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःच्या बोटावर ठेवली. तेव्हा ही शक्ती कुठे होती? तेव्हा कुठे होती ही शक्ती? महाराष्ट्राच्या पॉलिटिक्सचा केंद्रबिंदू शरद पवार आहेत, ते कुठे होती ही शक्ती? चांगलं बोललं की मध्ये मिठाचा खडा का टाकायचा? चांगलं बोललेत ना, वाईट तर बोलले नाहीत ना.
नितेश राणे यांनी एक वक्तव्य केलंय, ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट असं.
झाले झाले, 2 दिवस झाले ते वक्तव्य करून, त्याच्यावरती माझं बोलणं नाही झालं. चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता TV9 पडलं, बस झालं.
चला.
Thank you sir.
आता विचारून घेऊ ऑफिसला काय.
नको आता.